तर काल एक भव्य दिव्य असं मैदान झालं निमसोड बडेबाबाच्या यात्रेनिमित्त मैदान झालं होतं आणि त्याच्या पहिले बी 2-3 मैदान झाले ते. त्याचा एक नंबरचा मानकरी आपल्यासोबत आहे, शिरसोडीचे मुलुक मैदानी तोप रायफल आहे आपल्यासोबत. तर काय सांगाल कालच्या आनंदाबद्दल?
कालचा आनंद बैलानं आगळा वेगळा आनंद दिला कालचा.
सलग
आगळा वेगळा म्हणण्याचं कारण एवढंच की दुसऱ्यांदा ह्याट्रिक पूर्ण केली, ती बी निमसोड गावातच केली बैलानं.
म्हणजे दोनदा झाले.
दोनदा हॅट्रिक झाली. पहिली हॅट्रिक झाली आंबोडे एक नंबर, वडगाव एक नंबर आणि निमसोड एक नंबर, एका आठवड्याच्या आतच.
आणि ती मला वाटते एका आठवड्यामध्ये.
आणि ही दुसरी बी हॅट्रिक निमसोडमध्येच पुरी केली. नांदोशी एक नंबर, फलटण एक नंबर आणि निमसोड एक नंबर.
आणि त्या टायमिंगला पहिली जेव्हा हॅट्रिक पूर्ण केली तेव्हा बैली कोणती कोणती घातली होती?
पहिले बैल घातली, पहिल्या नंबर आंबोडमध्ये लकी होता श्याम आष्टेकरांचा, वडगावमध्ये संग्राम बनकराचा पक्ष होता आणि इकडं तुमच्या निमसोडला ठाकूर होता.
श्यामाष्टकर. हां. आणि आत्ता
आता नांदोशीमध्ये पैलवान, हां, घरणिकेचा राजा बुलेटच्या मैदानाला फलटणला आणि परत पैलवान निमसोडला.
पहिल्यांदा. हां. आणि मला वाटतं गेल्या टायमिंगला एका आठवड्यात 3 मैदानं खेळायला आणि ह्या टायमिंगला आठवडा पण होऊन दिला नाही त्यांना.
नाही, आठवडा नाही पूर्ण झाला, ह्या आठवड्याच्या आतच 3 फायनल, 5-6 दिवसात.
5 दिवसात मला वाटतं एका एका दिवसाच्या गॅप.
हा,
कसं काय नियोजन झालं होतं? कारण एका दिवसाच्या गॅप बैल पळवायचा.
नाही कसं आहे, बारीक ड्रायव्हर म्हणले गावा शेजारचं मैदान आहे, एवढं मैदान दाट जरा दाटकं पळूया,
आणि बैल पोहतोय दाट नंतर.
बैल पळतोय. आता कसं आहे, महाराष्ट्रातला दाटका पळणारा बैल एक बकासुर आणि एक आपला रायफल.
काल बकासूरबद्दल काय सांग, कारण त्याचा बी कमबॅक झाला एवढ्या दिवसाने.
नाही बकासूरबद्दल म्हणजे काय नाही, बकासूर बैलच आहे तो, फक्त कसं आहे त्याला त्याचं स्पीड फुल स्पीडचा बैल आहे तो पण आपल्या रायफल सारखा. त्याला बैल अडवणारा बैल लागतो, त्याला भले गळा देऊ द्या पण अडवणारा बैल लागतो त्याला.
आणि काल फायनलला गोलाल पडल्यानंतर मोहिल शेट्टी येऊन छकड्यात फोटो काढून गेलेत.
नाही ती मैत्रीच आहे. मोहिल शेट कसं असतंय, बैलगाडा शर्यत आहे. आज त्यांनी एक नंबर केला, आपण एक नंबर केला, उद्या दुसरा एक नंबर करणार आहे. नंबर झाला म्हणून बांबून जायचं नाही किंवा जोडीच्या किंवा दुसऱ्या बैलाला तुची लेखायचं नाही. बैल त्याचा नंदी आहे, आपला नंदी आहे. मोहिल शेट आलं, माझ्या खांद्यावर हात टाकला, आम्ही दोघांनी फोटो काढला, आमच्या छकड्यात उभा राहून फोटो काढला. मग त्यालाच म्हणायचं एक दोस्ती, संयम पाहिजे, प्रत्येक गोष्टीत संयम पाहिजे माणसाला.
म्हणजे ही जोडी दिसेल आपल्याला आता.
दिसणार की
म्हणजे ह्या 2-3 मोठी मैदानाला ह्यातच एक.
नाही दिसणार की कसं आहे ते जरा जोडी अजून चेक आतापर्यंत कधी केलेलीच नाही ती, पण ते आता बघूया, चाललंय नियोजन बारीक ड्रायव्हरचं.
हा. काल असं झालं होतं की सगळ्यांना वाटलं होतं की बकासूर रायफल आहे, वेगळं काय झालं नक्की?
नाही बकासूर रायफल पायरा आहे असं सगळ्यांचं म्हणणं होतं. तसा विषय पण अगोदर झालेला होता. कसं असतंय, काहीतरी विषय झाल्याशिवाय कोण तर काय बोलत नाही.
हा.
पण ते अचानक परत पायरा थांबला. मग पायरा थांबल्यावर बारीक ड्रायव्हरनं आपलं पहिला होता तर आपलं पैलवानला बोलवला.
म्हणजे पैलवान दोनदा पळाला तुमच्यासोबत नांदोशी आणि एका दिवसाचे.
असं झालं. हो, नाही तसं पैलवानांना आम्ही 5 वेळा पळालो. सलग जेवढ्या जेवढ्या मैदानात पळालो तेवढ्या तेवढ्या मैदानात सलग 3 नंबर एकचा इथं आणि 2-3 म्हणजे असं 3 नंबर झाला आहे का 5 नंबर झाला आहे.
आणि एक हे आहे, पहलवान सोडला तर तुम्ही एका बैलासंग सारखं पळत नाही, बैल बदलून असते ती रायफलची.
नाही, बैल बदलून म्हणजे कसं आहे, आपल्याला काय करायचं आहे, जवळजवळ महाराष्ट्रातली सगळी बैल आहे ती का नाही, सगळी टॉपची, सगळ्यासोबत आपल्याला पळायचं आहे.
हा, म्हणजे कुणाला दुखवायचं नाही ह्याच्यासोबत पळायला नाही.
कोणाला दुखवायचं आहे, सगळ्यासोबत पळायचं आहे आपल्याला. कमी एखादा पळणार असला त्याच्या संघ पण आपल्याला पळायचं आहे. का पळायचं आहे तर आपल्याला प्रत्येकाबरोबर पळायचं आहे. म्हणजे कसं आहे, एखाद्याला नाही दिला तर तो माणूस नाराज होतो या चिडचिडपणा करतो या. तर माझं म्हणणं एकच आहे, एकदा पायरा झाला, एकदा समजा पळालो तर त्यानं दुसऱ्यांदा आशा करताना जरा थोडी मागणं करा की बाबा काय दुसऱ्याला वाटणीला त्याला येऊ द्या थोडासा.
म्हणजे सगळ्यांना बैल भेटणं, फक्त थांबा थोडस.
हां, बैल सगळ्यांना भेटणार, फक्त थोडा धीर धरला पाहिजे, धीर काढला पाहिजे. कारण बैल योग आहे, एका एका मैदानात एका संघच पळणार आहे तो.
म्हणजे आपल्याला भविष्यात बकासुर रायफल
महाराष्ट्रातली टोटल बैल सगळी प्रत्येकाच्या गळ्यात पळणार का तर पळणार.
आता पुढची मोठी.
आणि त्याचा विषय असा आहे, तो दोन खांदे असल्यामुळे त्याचं सगळ्या संघ जमतं.
हा, काल पण दोन्ही खांदी पळाला गट.
हा तेच की त्याचं, हा गट काढला डावीनं, परत फायनल आणि सेमी फायनल उजवीनं काढला.
काय वैशिष्ट्य असेल बैलाचं, कारण हाय तेवढं स्पीड लावतोय दोन खांदे.
हाय तेवढं स्पीड म्हणजे काय माहिती आहे का, त्याची म्हणजे त्याचं पळण्या त्याच्या रक्तातच पळ आहे हो.
आणि महत्वाचं, ह्याला शिकवताना तुम्ही काय काळजी घेतली की बाबा दोन्ही खांदी, कारण दोन्ही खांदी बैल पळते ती, पण एकाच खांद्याला स्पीड जास्त असते, एका खांद्याला कमी असते, पण ह्याचं असं नाही.
नाही नाही, त्याची काळजी एवढीच घेतली होती आम्ही. लहान वासरू असताना आपल्या अगदी म्हणजे म्हाताऱ्या बैलासंगच आम्ही झोपून त्याला पळवलं होतं. पण त्याच्या बाजूची जी खांदा, त्याच्या खांद्याकडं दावं टाकून आम्ही फुल पाय लावून गाडी बांधून त्याला झोपायचो त्या म्हाताऱ्या बैलासंग. आणि त्याचं जोटं मागं सारून असं सारखं म्हणजे त्याला तर कधी असं पुढं निघूनच दिलं नाही आम्ही त्या बैलाच्या.
आणि महत्वाचं, काय काय जण बोलतात की रायफलचं स्पीड हे त्याच्या त्या पायांमुळे किंवा बघ पाय घोड पाय म्हणून बोललं जातं.
नाही, त्याचं घोडं पाय पाठीमागचं पाय आहे ते घोडं घोडं खुरायचं त्याचं सगळं पाठीमागं वर्किंग फुल वर्किंग होतं, त्यामुळे त्याला स्पीड ग्रीप जी असते त्याचा ग्रीप वाढते.
हा,
त्याला प्रत्येक मैदानात त्याच्या उंदर नक्कीला लागलेलं असतं या, पण त्याचं लागण्यावर त्याचं काय म्हणजे त्याला डिपेंड त्याचं काय पडत नाही, तो प्लसच पळत जातोय, मायनस येत नाही कधी.
पण त्याच्या त्या घोडपायामुळे फायदा पण स्पीड पकडायला,
नाही, त्याला त्याला त्याचा त्याला फायदा मोठा आहे की स्पीड भरपूर आहे.
पण ते का त्याच्यामुळं पण त्याला पायाला लागतंय.
पायाला लागतंय की प्रत्येक मैदानाचं लागतंय, पण जरी लागलं तरी ते आम्ही पांढरा स्प्रे वगैरे मारून ते लगेच 2 दिवसात कव्हर करतोय.
काय काय माणसं म्हणतात की बैल दाट पळवायचं नसतो आणि तुम्ही दाट पळवताय.
दाट म्हणजे आता कसं आहे माहिती आहे का, जवळजवळची शिवशेजारची मैदान असते ती काही वेळेला पळावी लागते. कारण कसं असतंय, बायका मुलं सगळी गाव आज निमसोड गाव म्हणजे शिवशेजारचं गाव, 3 किलोमीटरवरचं गाव आमचं.
हो.
मग त्या गावात जर नाही पळायचं तर बाजूची माणसं काय म्हणायला का रायफल मोठ्या मोठ्या मैदानात जातो, इथं काही येत नाही. आणि जी समजा म्हातारी कोतारी माणसं आहे, ती कोण 50 वर्षाचं आहे, कोण 60 वर्षाचं आहे, ती काही इतक्या लांब बघा येऊ शकत नाही ती. एक शोक म्हणून इथं गावाशेजारी बघा येते ती, बाबा काय ना चला आपल्या शिरसोडी गावचा बैल गेला बाबा पळायला.
हां हां.
आणि महत्त्वाचा विषय, बैलाच्या मागं लक्झरी भरून येते शिरसोडी गावातनं.
हो, त्या दिवशी पण आम्ही म्हणजे लाईव्हला पण दिसलो होतं की फलटणमध्ये पण.
हा, फलटणमध्ये दोन गाड्या मागणं, दोन कॅरी गाड्या मागणं आल्या होत्या, म्हणजे नुसती मुलं बघायला, बाबा गाडी आपला बैल गेलाय पळायला.
म्हणजे बैलाच्या मागं गाव असतं एक.
गावात का असतं म्हणजे गावाला अभिमानच आहे. गावाचे नाव, माझं एकट्याचं नाव थोडं आहे, ते गावाचं नाव करून चाललंय ना. माझं एकट्याचं नाव थोडं केलंय तिनं, तिचं नाव केलंय, गावाचं केलंय, माझं केलंय.
आणि आता बैल पोहतोय, बैलाचं काय वैशिष्ट्य आहे? कारण जेवढं तुम्ही दाट पळवाल तेवढं जास्त स्पीड लावतोय बैल.
नाही, तो जातीवंत खिल्लार जातीचा बैल आहे आणि लहान बांध्याचा बैल आहे.
म्हणजे उंचीला लय नाही का,
हा, उंचीला नाही म्हणजे असे लांबी नाही उंची नाही असं काय, अगदी छोटा बैल आहे तो. बकासूर आहे सारखाच बैल आहे थोडक्यात, तेवढीच उंची केवढ्या.
तेवढीच उंची आहे.
बकासूर थोडा लांबीला ज्यादा येईल ह्याच्यापेक्षा, पण कसं आहे त्याच्या बकासूरच्या म्हणा किंवा ह्याच्या रक्तातच पळ आहे हो.
आणि ह्याचं म्हणजे वळूची पैदास आहे नाही,
नाही, ही वळूची पैदास आहे. मी स्वतः गरवा तिकडं घेऊन उमदीतनं गरवा घेऊन आलोय, पण त्याचा भाव दुसरा आता आणलाय, तयार करायला ट्रेनिंग चालू आहे त्याला सतपालला.
म्हणजे आपली जातीवंत जी बैल असते ती तुम्ही घेताय म्हैसूर.
जातीवंत बैल म्हणजे तो कधीच वाया जात नाही, 100% पळणार का तर पळणारच.
आणि म्हैसूर बैलांबद्दल काय सांगायचं?
नाही, मैसुरी जर आपलं म्हणजे कसं पहिल्यापासून मैसुरी आपण म्हणजे मैसुरीत आपण वळलो पण नाही आणि मैसुरीची आपल्याला आवड नाही.
कशामुळं?
कशामुळे म्हणजे कसं आहे, मैसुरी कसं आहे, शंभरात एखादा बैल, शंभरात एखादा बैल टिकून पळतो, नाही तर मैसुरी कधी पळणार कधी थांबणार, कधी पळणार कधी थांबणार.
पण आणि जेव्हा मैदान चालू झालं होतं त्या टायमिंगला म्हैसूर बैलांची संख्या जास्त होती आणि आता ती दिसत नाही ती.
होती की आता ती दिसत नाही ती, म्हणजे हळूहळू प्रत्येकाला कळायला लागलं ना बाबा, देशी खिल्लार बैल जसा टिकून पळेल तसा मैसुरी बैल पळत नाही टिकून.
आता पुढच्या मैदानाचं नियोजन कसं काय झालं झाले का नाही?
पुढच्या मैदानाने कसं आहे, एक महिन्याचं पहिलं वेटिंग झाले तर बारीक ड्रायव्हर पहिलं कोणाकोणासंग करतं मी त्याला इचरत पण नाही, काय इचरत नाही, त्याच्या विश्वास 100% आहे आपला, पहिला काय ती कथा करत नाही.
हां.
त्यामुळे मी पण जास्त काय जास्त खोलात जात नाही त्याच्या, बाबा कोणाबरोबर पळायचं आणि कोणाबरोबर नाही ते. पण आपलं ते बैल घालायच्या अगोदर मला विचारता गाडगे आपण कोणासंग पळायचं, त्यानं ऑप्शन दिलेले असते ते 1 2 4 बैल, या 4 बैलात बाबा आपण कोणासंग पळायचं, मग आपण ठरवायचं बाबा ह्याच्या संग पळूया त्याच्या संग पळूया.
आणि बैल दुई खांदे पोहते म्हणून कोणाचं पण
आपलं कोणासंग बी जमतंय, आपल्याला विशेष काय येत नाही. दोन खांदी बैल आहे त्यामुळे कोणासंग बी, डावीचा बी आपल्याला चालतोय, उजवीचा चालतोय, वडणारा चालतोय, दाबणारा चालतोय, सगळी ह्याला चालते ती.
आता बैल पोहते सगळं होते. आता फोन येतात का हो तुम्हाला बाहेर?
फोन येते की, भरपूर फोन येते ती.
आता बैलामुळे तुमच्या ओळखी पण झाली, कारण तुम्ही एवढ्या लांब मैदानाला गेला होता मध्ये.
होय की झालं की महाराष्ट्रभर आता हवा केली रायफलनं. विकास गाडगे शिरसोळीचा कोण कोणी कशाला ओळखलं असतं, पण आपलं बैलानं एक स्वतंत्र ओळख करून दिली बाबा या रायफलचा हे मालक.
आता तुमच्या दावणीला अनेक बैल होऊन गेलीत मोठमोठे.
नाही, बैल भरपूर झाली माझ्या दावणीला पहिल्यापासून. माझ्या वडिलार्जितच नाद आहे मला, पण ह्या क्वालिटीचा ह्यो पहिलाच बैल.
ट्रायपलच्या पहिले किती बैल होऊन गेले ते अंदाज?
तो सरदार एक झाला की बड्ड्याबरोबर पळत होता तो.
ती एक जोडी चांगली पळली.
हा, ती एक जोडी चांगली पळाली. त्याच्या मागे एक नखरे म्हणून बैल होता, त्याच्या मागे एक बिस्त्या म्हणून बैल होता. JP पाटलांच्या काळात JP Patil ज्यावेळेस त्यांचा बब्या वगैरे नखरे पळायचा त्यावेळेला माझ्यापाशी एवढ्याच ह्याच मापाचा बैल होता बिस्त्या म्हणून छोटा.
हा हा, सगळी जातीवंतच बैल.
जातीवंत बैल सगळी.
आणि आता तुमचं नाव ह्यानं ठेवले, ह्याच्याबद्दल काय सांगाल की एवढं पोहते तुमच्याच नावासाठी?
हो, नाव केलंय. नाही, एवढं पळतोय म्हणजे कसं आहे, त्याला माझा जीव पण तेवढा आहे आणि त्यानं मी जेवढी त्याची सेवा केली त्यानं तेवढा माझा म्हणजे उपकार ठेवला नाही. मी जेवढी ज्या पद्धतीत त्याची लहान मुलासारखी सेवा केली पहिल्यापासून, त्या पद्धतीत तो मला विसरला नाही कुठल्याच गोष्टीनं. तो मला सगळ्यात मोठा अभिमान वाटतो.
काय वेळेस नियोजन झालं होतं ना अचानकच पुढच्यानी नाही बोललं, असं पण झालं होतं तुमच्यासोबत
तो काय मस्त का भरपूर संकट येते ती किंवा भरपूर वेळा असे येते ते, पण प्रत्येकानं कसं असतंय, प्रत्येकाचा दिवस हा असतो एवढं लक्षात ठेवायचं.
की बाबा फसवू नका एखाद्याला.
हा दिवस हा प्रत्येकाचा असतो.
आता तीच माणसं तुमच्या मागं लागलीत बैल पाहिजे म्हणून.
मग लाग तेच की म्हणतोय मी, मला होऊन पैर करायला लागायचं पण आता ती होऊन मला करते ती, पण तरी बी काय नाही की आपल्या चांगल्या चांगल्या बैलातनी आपल्याला म्हणजे पळायचं आहे. ह्याच्या मापातली जेवढी बैल आहे ती त्याच्या सगळ्याच्या गळ्यात आपल्याला पळायचं.
आता बैलांनी दोनदा हॅट्रिक मारली, तुमच्या आवडतं मैदान कोणतं? हे एवढी मैदान झाले आता,
नाही, माझं आवडतं मैदान तसं निमसुडच मानावं लागेल, कारण तिसऱ्यांदा हॅट्रिक माझ्या गावाशेजारी त्यानं मारली त्याच गावात.
मग दोनदा ते एका ठिकाणी
हा, 2 वेळा हॅट्रिक त्याच गावात झाली त्याची.
काय वैशिष्ट्य आहे त्या गावातच कसं काय एवढं दोनदा हे?
नाही, कसं वैशिष्ट्य म्हणजे कसं आहे बघा, त्या म्हणजे आई पांढरीचा कुठला तरी गुण असेल किंवा देवाची कुठली तरी श्रद्धा, कुठली भक्ती असणार किंवा परमेश्वराचं प्रेम आहे त्याच्यावर, आलं का लक्षात? असं काय साधून येत नाही आणि पैशाने कुठली गोष्ट होत नाही.
आणि बैलाला एक वैशिष्ट्यच आहे की बैल अख्खा दिवस मैदानात बसत नाही, ते एवढा पोहते.
नाही नाही, ती बसतच नाही. कसं आहे, मैदानाला नेलं की ती सारखं सुनील मोऱ्याचा आवाज आणि ते स्पीकर त्याच्यावर त्याचं लक्ष असतं सगळं.
हलग्यांचा आवाज आला ते
हलग्याचा आवाज जास्त करून सुनील मोऱ्याचा आवाज, सुनील मोऱ्याचा आवाज ऐकला म्हणलं की त्याच्या अंगात चैतन्य झाली म्हणून समजायचं.
म्हणजे मैदानात गेले की बसायचं.
बसायचं नाही. घरी साधा आम्ही जरी मोबाईल लावला आणि त्याच्या कानापाशी धरला ते सुनील मोऱ्याचा आवाज वगैरे ते वाजवा विजवायचा असेल की बैल इथं सुद्धा कान टोकरूनच बसते बघ, म्हणजे हे होत नाही.
हम्म. हा. आणि सगळ्यात वैशिष्ट्य म्हणजे का नाही, सलग 3 मैदानात 1 नंबर, आणि तिन्ही बी मैदानात बैल बसत नव्हता.
नव्हतं बसत.
मग कसं काही झालं होतं?
नाही, ते म्हणजे त्याला सवयच आहे, बसतच नाही, कसलाच बसत नाही.
आणि सगळ्यात महत्वाचं हे कोणाला माहित नसेल की नांदोशी मैदानात बैलाला नक्की काय झालं होतं? बैल तोंडाने श्वास घेत होता त्या टायमिंगला.
नाही, त्याला म्हणजे सर्दी झाली होती, फुल कप झालं होतं.
हा.
सर्दी पहिला गट पळाल्यानंतर जरा सर्दीचं औषध जरा आणून पाजलं त्याला.
सर्दी थोडी थोडी बाहेर पडायला लागली. मग ते सेमीला बाई थोडासा पुण्या मोकळा झाला, पण फायनलला मोकळा झाला पूर्ण.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, बैल जिथे एक नंबर होतो तिथं तुमचं पहिल्यांदा नियोजन नसते त्या मैदानात जायचं आणि अचानकच होतं आणि तिथं जाऊन एकच होतं.
अचानक होतीच की अचानक नियोजन झालेलंच आम्हाला दार्जिन असतंय, असं आहे. महिना महिना 15-15 दिवस आधी पैरं करून आमचं ते सगळं कामकाज बिघडतं या.
कारण मी लय वेळा बघितलेलं की तुमचं उद्या मैदान ते आज पण नाही नाही चालू होतं आणि अचानकच तुमचं ठरतं की बाबा जायचंच आहे मैदान.
जायचं हा.
काय सांगाल बैलाबद्दल? बैल खात नाही, बसत नाही, पाणी बी पित नाही.
नाही, मैदानातलं त्याचं वैशिष्ट्य तेवढंच आहे की खात नाही, पित नाही, पाणी वगैरे पित नाही, बाटलीनं पाणी पाजावं लागतं या. आणि सारखा सतर्क, कवा मी पळेन कवा मी पळून घरी जाईन फायनल करून.
बैलाचं म्हणजे बैल पळून चालत नसतं, बैलाच्या मागे एक टीम असते, टीम बद्दल काय सांगाल?
मोठी टीमचा आधार तर लय मोठा. टीममध्ये आता जवळजवळ आम्ही 12-13 जण तर कायम फिक्सच असतो या गाडीत.
हां.
आणि 2-3 पिकअप मागणं नुसती हे ज्या येते ती बघायला येते ती पोरं आपली गावची.
कोण कोण असते नाव सांगा त्यांचं.
नाव गावची पोरं नाही ती, आदर्श ग्रुप आहे, श्रद्धा ग्रुप आहे, मग गावात 2-3 मोठं मोठं ग्रुप आहे इथं.
म्हणजे ती सगळीच असते ती बैल.
टोटल असते, गाव अख्खा असते आपलं. म्हणजे कसं आहे, बैलाचा म्हणजे शिरसोडी गावाचं नाव तिनं केलंय म्हणल्यावर गावासाठी झटणारी माणसं किती गावात कितीतरी अनेक असते.
म्हणजे बैलाच्या मागे टीम लय मोठी आहे.
मोठी टीम बैलाच्या मागं.
आणि बैलाला सुट्टीला कोण असते? सुट्टी कोण कसं काय?
नाही, बैलाला सुट्टी ती साहिल गाडगे असतो या ह्याचा तुमच्या गुरसाळचा.
होय, त्याच्याबद्दल काय सांगाल?
त्याच्याबद्दल म्हणजे कसं आहे, अगदी 4 हसाड जरी पायावर खाल्लं तर प्रत्येक मैदानात पाया त्या हसाडावर तो वळ असते तर त्याच्या पायावर.
म्हणजे हा सूट पायाला लागला तरी ती माग ही होत नाही,
नाही म्हणजे ती बैल त्याच्याकडनं रित्ता सुटत नाही,
कायम नीट सुटणे झेंड्यावर.
कायम नीट सुटणं, झेंड्यावर सुटणं.